मराठी न्यूज चॅनलची पत्रकार अनुजा धात्रस हिचा मराठी कडवटपणा पुन्हा समोर आलेला आहे. काल राजसाहेब ठाकरे यांचं शिवाजी पार्क मैदानातील भाषण संपल्यानंतर त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की मराठी चॅनल जेव्हा मराठीच्या बाजूने बोलतात तेव्हा त्यांच्यावर वारंवार हे आरोप केले जातात. पण जेव्हा तिने उदाहरण दिलं, महाराष्ट्रात यू पी बिहारच्या लोकांवर अत्याचार होताना जेव्हा त्यांना दिसतं त्यावेळेला ते त्यांच्या बाजूने कसा आवाज उठवतात. तर एक मराठी पत्रकार म्हणून मी देखील महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अन्याय होत असेल तर नक्कीच त्यांच्या बाजूने उभी राहील आणि मी बोलत राहील.
की तुम्ही मराठी आहात तर ते मराठी असल्याचा अभिमान तो बाळगा आणि आपलं अस्तित्व कशामुळे आहे याची आठवण ठेवा. आता याच्यामध्ये अनेकांना हेही मुद्दे खटकतात की पत्रकार म्हणून आपण हे असं कसं काय बोलू शकतो.
बात तो सही है. <laughs>
तर तुमच्या आठवणीसाठी हे सुद्धा सांगते की ज्यावेळेला उत्तर भारतीयांवर मुंबईत अन्याय होतो किंवा त्यांना मारहाण केली जाते त्यावेळेला उत्तर भारतातले पत्रकार कशा पद्धतीने बोलत असतात हे सुद्धा पहा. आणि त्याच पद्धतीने मुंबईतल्या मराठी माणसाला जर तो मांस मच्छी खातो म्हणून हिणवलं जात असेल, मराठी लोक गंदे आहे म्हणून हिणवलं जात असेल आणि मराठी आहे म्हणून त्याला महाराष्ट्रातच नोकऱ्या नाकारल्या जात असतील तर मराठी पत्रकार म्हणून आम्ही सुद्धा ते अर्थात बोलणार आहोत. कारण की जर ते गोष्टी हिंदी पत्रकारांना मान्य असतात तर त्या मराठी पत्रकारांबद्दल सुद्धा स्वीकारल्या गेल्या पाहिजेत, कारण तो मराठीवर होणारा अन्याय आहे.